प्रेम कमलेश, अरे असे जिबीला काटे आलेत ना, असं साल साल करताय असं वाटतं काहीतरी खावा.
हम्म.
हम्म.
काय खाता बाळू भाऊ?
हो ना.
काय
पैसे पाहिजे खिशात, पैसे असते तर मस्तपैकी जाते काहीतरी खाता येईन. हा
पण खायचं काय?
काय बी खाल्लं असं रोटी घेऊ, शेवभाजी नाही तर दुसरं नॉनव्हेज मध्ये घ्यायचं असेल तर तुमच्या हिशोबाने.
तसं नको, मला वाटतं आपण काय करू,
मग
हा.
हम्म
कोणाचे तरी ज्वारीचे कणस आणू आणि मस्त पैकी हुरडा खाऊ.
ज्वारीचे कणसन हुरडा आ ते कशाला वाढे उद्योग मोकार, ते गावऱ्या गोळा करा आणि ते पेटीत बसा आणि हे ते त्यालाच
हा.
सगळं राडा आहे.
वळ. मग
नको नको.
कॅन्सल.
काहीतरी वेगळं नियोजन करा राव. चणचणीत काहीतरी पाहिजे रे.
काहीतरी असं लाईट लाईट खावा असं वाटतंय मला.
मग तसं आपण मग एक काम करू, पा फाट्यावर जाऊ, वडापाव घेऊ.
हा.
तुम्ही पाणी बाटली घ्या, अजून एक दोन तुम्हाला काय कुरकुरे बिरकुरे बिस्किट पुडे लागले ते घ्या. थोडक्यात थोडकं आपलं.
मी मी काय करतो मग, राजमान्य फरसाण पुढे घेऊन येतो, मुरमुरे घेऊन थोडी, आहे का नाही?
हा
ठीक आहे, तू राजमान्य फरसान मुरमुरे आण, ह्यो वडापाव आणीन आणि मी पाण्याच्या बाटल्या आणतो.
हा हा
हा
येस.
जमतंय.
हा, पण एक काम करा,
हा
हा
ही गोष्ट त्या फुकट्या गांठ्याला कळून देऊ नका.
शक्यच नाही.
हा,
हे
नाही नाही, ते आलं तर त्याला आपण हाकलून देऊ, त्याचं काही शॉर्ट नाही.
अरे पण कळूनच द्यायचं नाही तर यायचा संबंधच कुठे येतोय?
मग लय फुकटे ते प्रत्येक वेळेस ते.
नाही तर भेटला वाटा नाही तर चालता चालता सांगता चाललो आम्ही, काहीच कळून नका देऊ. आणि चला उठा लागा कामाला.
लगेच चला.
हा.
चल कमले, लगेच जाऊन येऊ आपण, चल.
गंठ्यावर मात, आता बघा कशी बसती लात. हो मेहुणी बाई, एक काम आहे तुमच्याकडं, मला मदत करा ना थोडी.
हा बोला ना. काय? कशाची?
मला एक पातेलं पाहिजे उसनं.
पातीला? कशाला?
हा असं मोठं पातेलं संध्याकाळी परत आणून देतो ना धुवून बिवून.
कशाला? बट कशाला पाहिजे तुम्हाला?
हा मला काम आहे थोडं, ते पातेल्यात जरा प्रयोग करायचा आहे एक.
हो उषा अक्का घरी नाहीये, नाहीतर मी तुम्हाला दिलं असतं पातीला.
द्या ना पण प्लीज, संध्याकाळी आणून देतो ना धुवून बिवून.
नाही नाही नाही, जा तुम्ही.
द्या ना प्लीज.
अहो मा- माझं काम खोटं नका करा तुम्ही, तुम्ही जा.
अहो दिला असतं मी परत आणून देतो.
अहो नाही नाही, जा तुम्ही.
लय जड होईल जमन.
अहो दाजी बा गावात होईल शोभा हे वागणं बरं नव्हे. अरे लाज मोड्या कशाला करतो सुखाड्या हे वागणं बरं.
काय रे गंठन कुमार, कुठं चालला?
आईला संगी हटकलाच का? माणूस चांगल्या कामाला निघालं की लगेच विचारायची गरज आहे का कुठं चालला आणि काय चालला? आईला चांगल्या माणसाला विरोधक आणि चांगल्या रस्त्याला गतिरोधक असतेतच. काय करायचं का तुला संगे?
पण कुठं चालला पातेलं वगैरे घेऊन तू?
अगं आमच्या घरासमोर आहे ना एक कोंबडी होती लाल कलरची, सारखी माझ्याकडे अशी टका माका टका माका बघायची आणि मला खुन्नस द्यायची.
हम्म.
नुसतं मी दिसलं कॉक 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 cock करायची. मी असं इकडे बघितलं ती पण तिकडे बघायची आणि मी तिच्याकडे बघितलं परत माझ्याकडे बघायची.
हम्म.
नुसते चार पाच दिवस झाले तिची गंमत बघतोय. आज तिच्याकडे बघितलं बघितलं आणि असं बाजूला बघितलं, तिने बाजूला बघायला गेली, पटकन मागून गेलो, पकडली, मान मुरगळली आणि टाकली याच्यात. आता जाणार मस्तपैकी सोलणार, बारीक बारीक तुकडे करणार आणि भाजी करून खाणार.
मला नाही बोलवणार का?
तू संध्याकाळी ये खायला. आता मला हे सगळी प्रोसिजर करूस तर संध्याकाळी होईल ना. संध्याकाळी ये, मग घरी सांग स्वयंपाक करू नका, हा जीव नको घरी.
बर बर.
संध्याकाळी मी तुला आवाज देतो, मग ये खायला.
बर मी जेवत नाही, मला ये घरी बोलवायला.
हा येतो, जाऊ मग.
बर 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 चालेल.
हा जा. अन राजमोड्या कशाला करतो सुखाड्या.
मजा येईन आता.
अजून एखादा घेतला असता एक्स्ट्रा.
हा ना राव.
नाही नाही लाय झालं. ओय, गंठ्याला येईल पण कुठं
अरे काय नाही, काल नाईट झाली, जरा नाईट केली तर झोप आल्यासारखं झालं.
नाईट?
हम्म.
कायची नाईट?
कुठं?
अरे काय आलं, दिवसभर सरपंचाचे गुरं चारून आणले, संध्याकाळी धुतले बितले, पाणी पाजलं आणि घरी झोपायला जाणार त्यात आपला सलीम आचार्य आला,
हा हा हा
सलीम आचारी ते बिर्याणी करतो त्यो?
बिर्याणी स्पेशलिस्ट.
हा
ते मला म्हणलं चल एका ठिकाणी जागरण गोंधळ सुपारी, मला बिर्याणीला मदत कर.
मग
मग बिर्याणी करता करता फुलकलीचे खाल्ल्या आणि ती बिर्याणी उरली.
होय
मग दिली तिने मला एका पातेल्यात, मी घरी खाल्ली खाल्ली तर त्यातली निम्मी शिल्लक आहे अजून.
खरं खायला गंठन तू असं काही आमंत्रण निमंत्रण असलं तर सांगत नाही राव आम्हाला
हा हा
हा
मित्राला.
आ ते रात्री आलता ना तेव्हा सात वाजता, म्हणलं आता कुठं डिस्टर्ब करता.
मग आता ते बिर्याणीचं काय करायचं?
मी आहे ना आपलं ते गोरख दळवीचा माळा आहे का तिथं आहे ना ते बिर्याणीच पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे,
हा
हा
तिथं जायची आणि गरम गरम खायची, घरी जाऊन झोपायचं थोडा वेळ.
मग कर गरम मग आता होय.
हा
करतो गरम, मी ठेवलेलीच आहे गरम करायला, जाऊ मग.
हा मग कुठं यावं आम्ही?
तुम्हाला बी खायची का? असं म्हणा मग स्पष्ट, कशाला आडे वेडे घ्या डायरेक्ट वर धायला जायचं आणि भांड्याला पाहिजे.
हाल मग अरे हा जर बोलत जाणार राव. हा आता फेकून द्यायचं तर मग मुरलेली भारी लागती म्हणते.
अरे तसं नाही काय आता खाते. आणि लय लय क्वालिटी लागती मुरलेली म्हटलं.
चला मग ते गोरख दळवीच्या माळ्यात.
असं का?
हा
मग तू जाय घरी घेऊन ये, तर आम्ही तिथं जातो मग.
हा मग मला काय झालं माहिती आहे, मला भूक लागली, पण कालपासून बिर्याणी खाऊ खाऊन काटावलो.
हा
मला जर असं वडापाव भेळ असं काही भेटलं ना खायला मग माझं भागन.
हा
बर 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 करू तुझी व्यवस्था लगेच होऊन जाईल ना. हा हा.
चालेल चालेल.
हा.
हा
तर आम्ही आलो मग तिथं येतो, हे करून ठेवू गरम आहे का नाही?
ये मग तिथं
हा येतात आम्ही.
हा हा
लवकर या.
हा
हा.
आयला प्रेम आहे कमले.
हा
आला आपण याला लई हुडूस थुडूस करतो राव, पण बघ ना आपलं आपल्यासाठी त्यांनी बघ बिर्याणी आणली राव, खा म्हणतोय ना आपण त्याला हे वडापाव.
राव राव.
अरे पण गंठ्यामुळे आपलं नियोजन तर भागू राहिलं ना आपल्या.
चला.
हे हे त्याला खाल् खाल्लं ते आपण बिर्याणी खाऊ हा?
हा चला.
मैना, ए मैने, मैने.
काय हो सरपंच, काय शोधताय?
अरे आमची ना एक अंड्यावरली कोंबडी होती, गावरान कोंबडी, अंड्यावर बसवली, वीस पंचवीस अंडे ठेवले खाली, आणि ते कालपासून कोंबडीची आहे ना अंड्यावर बसायला गायबच झाली. आता शौर्य आणि मी सारे सकाळचं शोधतोय, भेटा ना मी कुठं.
कोणत्या कलरची होती?
अरे लाल कलरची होती.
लाल कलरची होय?
हा
अहो गंठ्याने लाल कलरची कोंबडी घेतली होती आणि तो चालला होता घेऊन.
घंटेनी.
हा, मला सांगितलं त्याने काहीतरी तोडून करायचं मानला आणि मला जेवायला बोलवलंय त्यांनी संध्याकाळी.
अरे बापरे, म्हणजे घंटेनी आमची कोंबडी नेली खायला.
हा, या इकडं गेला.
कुठे तो हरामखोर, कुठे गेला, कुठे कोणत्या दिशेला? इकडे गेला, बघतच त्याच्याकडे, अंड्यावरल्या कोंबड्या पडितो साल्या.
आईला कधी यायचे गाडी? बिर्याणी गरम केलेली परत गार झाली, आता परत गरम करावी लागेल.
अरे घंटूर भाई,
हा हा मग चांगला चटका बसवतोय.
अय झाली का गरम? हायला आयला गंठन वास कसा आहे ना तिचा?
हा अरे ती काल रात्रीची आहे, मुरली ती, आता काय वास येतोय तिचा.
हा बरोबर आहे, ते कालच गेला असेल वास निघून आज.
बरोबर.
तुम्ही ते वडापाव फरसाण पाण्याची बाटली हेच काय करणार आहे?
अरे हे तुला आणलेलं आहे, धर ते फरसांचं बाकी तुला.
अरे मला खायची इच्छा नाही बरं का,
हा
वडापाव बी खा.
पण यात हे अन्न फेकून देऊ नये म्हणतेत.
हा हा आणि रे ठसका बिस्का
तुम्ही बिर्याणी खाणार, हे कोण खाणार?
पाणी पाणी
लागन, पाण्याची बाटली राहून दे एक आम्हाला ठेवतो.
हा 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 चालेल,
हा हा ते निवांत खाय आता बसून. हा हा
हा चालेल, ही घे फुकणी,
कोकणी घ्या, कोकणी घ्या.
फुकणी आता काय गरम झाली म्हणलं, आता काय फुकायची तिला?
फुका तुम्ही. हा करा, गरम करा.
बसा पटकन भाऊ, भाऊ भुका लागला तिथे लगेच या ताटावरच घेऊन लगेच बरं का.
दगड काढा, दगड काढतो वाटत खाली.
तू दे बाबा.
थांबव ना, चटका बिटका बसल.
बर बर.
नाही नाही ए थांब, आताच नाही हात लावू, तापू दे जरा, गरम होती जरा.
लई दिवसातून बिर्याणी खायला भेटली आता.
लगेच खायची का थांबच का?
थांब ना जरा, होऊन दे ना गरम. ते काय येऊ खातोय तिकडं, एकदा खाऊन झालं का त्याचं, मग आपण ताव मारून याच्यावर. आता कंट्रोल नाही होत, आता बिर्याणी आणायची दाबून.
लेग पीस घेणार बोल, लेग पीस.
अयो अरे यात तर काहीच नाही आता.
होय.
अरे
अरे या गंठ्यानी येड बनिलं आपल्याला, खाली जाळ नाही, इस्तू नाही. अरे या बिर्याणीच्या नादात आपलं लक्ष सुद्धा गेलं नाही.
खाली
कुठे गंठ्या? अयो
वडा भारी होता बरं का, थोडासा तिखटच होता. आता जरा पोट भरलं आणि झालं.
त्यांनी अच्छा मग तो तिकडे चाललाय.
अरे गेला पळून त्यो. अरे
आयला
आता
गंठ्याने असं का केलं असं राव?
असं काय केलं? अरे असं काय केलं बा त्याला? ते आपलं खायचं होतं ना, वडापाव दिला त्याला, फरसाण दिलं, पाणी दिलं.
त्याच्यामुळे असं केलं त्यांनी.
अरे मग आपलं खाण्यासाठी तर केलं नाही.
कशी नशिबान तट्ट आज मांडली, धडती नाही धडी नाही राव.
इथं बसले हो रे लाबाडांनो. हा भामट्या हो, बघतच तुमच्याकडं आता.
आईला सगळं काही खाऊन
झालं खाऊन झालं? हा बघू पातेलं चाटून पुसून खाल्ली का?
काय
हा थोडं सुद्धा खरकट ठेवलं नाही का? अरे हराम खरानो लाज वाटू द्या. अरे लोकांच्या कोंबड्या पडा. तो घंट्या कुठे आहे?
ते तो गेलाय.
म्हणजे तुम्ही घंट्याला सुद्धा खाऊन नाही दिलं ना, फक्त कोंबड्या आणायला सांगितलं त्याला नाही का, आणि त्याला खाऊन सुद्धा नाही दिलं लाबाडांनो. अरे अंड्यावरली कोंबडी होती, काही लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. ते पंचवीस अंडे झाले ना अनाथ. हा पंचवीस लेकराला तुम्ही आईपासून तोडलं. अरे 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 कुठे फेडता नाही पाप. हा एवढे तुला बिर्याणी खाऊ, एवढे बिर्याणी खाऊ बाळे, तू तो तू तर बोलूच नको काही.
कोणती आहे
हा कोंबडी मारली तुम्ही आमची.
कोणती आहे कोणतं कोंबड कोणाची?
हा अरे एवढं चाटून बसून खात्यात. हा
मला नाही माहित काही.
लाल कोंबडी होती का नव्हती त्या घंटे?
लाल नाही.
उठ तू पहिला, उठ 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 तू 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 कोंबडी का खाल्ली, का कोंबडी खाल्ली?
कोणाची कोंबडी?
अरे त्या गंठ्याला आणायला सांगितले तुम्ही. अरे तो भोळा बावडा गंठ्या, त्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही. हा एकदा तर बघतच रे.